तेलबिया प्रक्रिया युनिट उभारा, मालामाल व्हा, पैसे सरकार पुरवणार. तेलबिया पिकांवरील प्रक्रिया युनिट्स आणि गोदामांच्या निर्मितीसाठी सरकारकडून आता आर्थिक अनुदान दिले जाणार आहे. केंद्र सरकारने प्रक्रिया युनिट्स उभारण्यास अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व जमाती वर्गातील लाभार्थ्यांना 33% आणि इतर सर्व लाभार्थ्यांना 30% अनुदान मिळणार असून प्रकल्प खर्चाच्या आधारावर अनुदान दिले जाईल. अनेक प्रकल्पांसाठी या अनुदानाची कमाल मर्यादा 50 लाख रुपयांपर्यंत आहे. 250 मेट्रिक टन क्षमतेच्या गोदामासाठी प्रकल्प खर्चाच्या 50% किंवा 12.50 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळेल. यासाठी लाभार्थ्यांचे वय किमान 18 वर्ष असावे. व्यवसायासाठी स्वतःची किंवा भाड्याने घेतलेली अधिकृत जागा असणे आवश्यक असून व्यवसाय योजना आणि प्रकल्प खर्चाचा तपशील सादर करावा लागतो. यासाठी अर्ज करायचा असेल तर संबंधित जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात अर्ज करता येतो. अर्ज सादर केल्यानंतर तांत्रिक समितीकडून प्रकल्पाची पाहणी व मंजुरी होते. मंजुरीनंतर टप्प्याटप्प्याने अनुदान वितरण केले जाते. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा.